नाही ना, चिकट झालंय ते. खुडून जर आली तर काय उपयोग नाही होत.
फुलं यायची नाही ना?
नाही यायची आता काय जेवण ते भाजी ती काय सांगतो येतंय. रातभर जिम जिम चालला तर परवा दिवसपासून फुलं निघायला चालू होते. ह्या बा असा चिखल उराला आणि चिखलाच्या झालं पुढं उपटता येणार नाही. त्याच्यात बी एवढा येणार द्यायचा. कालचीच मजा सांगते मंडळी तुम्हाला. बरीच मंडळी मला विचारत होती मागाशी सकाळच्या व्हिडिओला कमेंटमध्ये का ताई कालच्या भाजीचं काय केलं. पाऊस उघडल्यात गेले होते मंडळी घेऊन. साधारण 3-3:30ला पाऊस उघडला. त्याच्यानंतर गेलो, जागा बिगा धरली, तिथं मोकार पाऊस आला. छत्री घेऊन गेलेलो होतो, मस्त छत्री बित्री घेऊन बसलो. आणि पाऊस आला म्हणजे काय विचारायचंच नाही. घेणारे असे कलाकार भेटा त्या आणि म्हणतात लय भारी, आता काय पाऊसच आला तुम्हाला घरीच जायचंय. काल तुम्हाला मी सरासरी सांगते 25 रुपये 20 रुपये जुडी चालू होती तिथं मार्केटमध्ये. आम्ही 20 रुपये लावले. आता पाऊस आलाय म्हणलं आणली काढली ती विकणं तर गरजेचंच आहे 20 रुपयांनी. 20 तर 20. एक बाई आली म्हणे कशी दिल्या, म्हणलं आजी 25 लावली होती पण पाऊस आला म्हणलं जा 20 नाही घेऊन. त्या काय म्हणलं माहिती का मला, अगं पाऊस आलाय म्हणे आता काय घरीच जायचंय 10 रुपयांनी दे ना म्हणे. म्हणलं हा ना आमचे मुस्कडा आता. हा म्हणजे अक्षरशः ना मला कोणाला काय म्हणावं हे सुचाना. काय नाही, फक्त आजीच्या तोंडाकडे पाहत राहिले. असे 3-4 जण भेटले मला आणि 30च्या 2 द्या ना मावशी. अहो द्या 10-10 रुपयाला, आता घरीच जायचंय पाऊस झालाय. अहो काय दादा पाऊस झालाय म्हणजे उलट तुम्ही पावसाचं वातावरण आहे बाई, तुम्हाला लवकर घरी जायचंय हाय त्या रेटने द्या बुवा, 1-2 रुपये कमी करा. तुम्ही डायरेक्ट निम्म्याच्या वर रेट तोडून टाकी द्या. पाऊस आहे उलट तुम्ही म्हणायला पाहिजे अयो एवढ्या पावसात तुम्ही इथं भाजी घेऊन आले, तुमच्यामुळे आम्हाला भाजी खायला भेटली पावसा पाण्याची काय ना, ती पण स्वच्छ धुतलेली, अशी गाळाने भरलेली नाही. आणि तुम्ही म्हणते पाऊस आला ना तुम्हाला घरी जायचंय 10 रुपयाला जुडी द्या. हा पटायला पाहिजे दादा हो. हा अहो याच्यामुळेच आज शेतकऱ्याला ना शेती करावं वाटत नाही या कारणामुळं. आता मला बरेच जण म्हणत राहते, विषय निघाला म्हणून सांगते, बरेच जण म्हणत राहते ताई तुम्ही काहीतरी मार्गदर्शन करा पुरींला, त्यांना सांगा शेतकरी नवरा करा. कोणत्या तोंडाने सांगू शेतकरी नवरा करा आणि कोणत्या तोंडाने मी माणसांना म्हणू का तुम्ही पोरगी शेतकऱ्याला द्या. शेतकऱ्याचे असे हाल आहेत. पाऊस जर आला तर लोक लगेच 10-10 रुपयाची जुडी 5 रुपयाला मागते. म्हणजे तुम्हाला सांगते शेतकऱ्याची गत अशी आहे, शेतकऱ्यांचा स्टॉल लावला ना चला फ्री आहे फ्री आहे मेथीची भाजी एक जोडी फ्री घेऊन जा, लोक 2 फ्री मागतील, म्हणतील एक नको 2 द्या ना फ्री. अशी मानसिकता आहे, अशी आज शेतकऱ्याची परिस्थिती आहे. वातावरण तर म्हणजे निसर्ग तर शेतकऱ्याची परीक्षा पाहतोच, पण शेतकऱ्याची परीक्षा जर निसर्ग पाहायला लागला तर हा जो समाज आहे ना आजूबाजूचा, मग तो हाताच्या दुप्पट शेतकऱ्याची परीक्षा पाहतो. तो अजून शेतकरी कसा खाली पडन, अजून शेतकरी कसा खचन याच्याकडे लक्ष देत्या. त्याच्या ऐवजी जर तुम्ही शेतकऱ्याला सहानुभूती दिली ना का दादा एवढ्या पावसा पाण्यात तुम्ही घेऊन आलेले 20 रुपये तर 20 रुपये धरा बुवा हे तुमचे, द्या भाजी आम्हाला पटकन विकून मोकळे व्हा. त्याच्यासोबत अजून भावतोल करायचा, कसा तो खचला पाहिजे, पुढच्या वेळेस तो भाजी त्यांनी नाव नाही घेतलं पाहिजे परत. भाजी नको रे बाबा नको.